ठाकरे शिवसेनेकडून एसटी आगार व्यवस्थापक व नियंत्रक धारेवर, विद्यार्थ्यांच्या गैरसोयीबद्दल खडसावलं. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या आजरा आगारातील बसेस लग्नासाठी भाड्यानं दिल्यामुळं तालुक्यातील दुर्गम आणि जंगली भागातील विद्यार्थ्यांची गैरसोय झाली आहे. याबाबत ठाकरे शिवसैनिकांनी एसटी आगाराच्या व्यवस्थापक व नियंत्रकांना धारेवर धरलंय आणि खडसावून जाब विचारलाय. आवंडी, धनगरवाडा, इटे ही आजरा तालुक्यातील दुर्गम आणि जंगली भागातील गावं असून या ठिकाणच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना एसटी हेच प्रामुख्यानं प्रवासाचं साधन आहे. काही महिन्यापूर्वीपासूनच चित्री प्रकल्प धनगरवाडा येथे एसटी सुरू करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांची चांगली सोय झाली. मात्र एसटी आगारानं या गावाच्या दिवसभराच्या फेऱ्या रद्द करून लग्नासाठी बसेस भाड्याने दिल्या. ठाकरे शिवसैनिकांनी शिवसेना स्टाईलने जाब विचारला. ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, तालुका अध्यक्ष युवराज पोवार आणि त्यांचे शिवसैनिक स्टँडवर येऊन याबाबत एसटी प्रशासनाला जाब विचारलाय. शालेय विद्यार्थ्यांनी जंगलातून एकटं जाणं योग्य आहे का? तुमच्या मुलांवर अशी वेळ आली असती तर तुम्ही काय केलं असतं? असे प्रश्न शिवसैनिकांनी विचारलेत. तेव्हा एसटी प्रशासनाला जाग आली आणि सायंकाळी 7:15 वाजता एसटीची सोय करण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, तालुका अध्यक्ष युवराज पोवार, अमित गुरव, महेश पाटील, सुयश पाटील, सागर नाईक, इम्तियाज मानगावकर, रामा पाचवडेकर, अल्ताफ नसर्दी, बिलाल लतीफ आदी उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
चार गाड्या आमच्या
अहो साहेब, ह्या लहान पोरांना सांगून चालणार आहे का?
एक काम करा साहेब, हे झाला यांचा विषय. सविस्तर माहिती घेतो साहेबांना बोलत ते उत्तर. माझं काम जेवढं आहे ते मी माझ्या पद्धतीने केलं.
अहो,
आता आज काय झालं ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या, नंतर बोला. आता बघा, उत्संगीला कासार गाडगाव सुद्धा गाड्या नव्हत्या. चार गाड्या कमी आहेत. सहलीसाठी गेले, शिशीला गेले. आता लग्नासाठी बुकिंग झालं. नाही, नाही, लग्नासाठी चार गाड्या बुकिंग झाल्या.
प्रायव्हेट करून जाऊन दे.
शाळेची विद्यार्थी महत्वाचे आहे.
अहो, तुम्हाला हे लोक जनतेची सेवा महत्वाची आहे का लग्न? लोक लग्न करतील ना नाही करतील?
आणि साहेब, दुसरी गोष्ट, गाड्या डेपोत मुळात कमी गाड्या.
अहो, ही लहान मुलं इथे बसून काय?
तुमची मुलं सोडताय, तुमची मुलं सोडताय का? जबाबदारी तुम्ही घ्यायची सांगा.
हो, तुमची मुलं सोडताय काय?
तुमची मुलं सोडताय काय?
सोडताय पाहिजे, खरं सोडताय पाहिजे. तुमच्या लायकीचे जायचा.
बाद झाले.
हा, खालचं भाग. अहो, वाट लावला सगळी वाट.
तुमचा विषय नाही हो,
काय? अहो, वैयक्तिक ना, या लहान मुलांनी जंगलात आता चालत जायचं का सांगा? तुम्ही इथं कशाला बसलाय?
धनगरवाड्यावर अहो, एक धनगरवाड्यावर गाडी जाते, तिसऱ्या वाड्यावर पोरांनी जायचं कसं म्हणून? निदान तुम्ही जवळच्या गावचे रस्ते कॅन्सल करा. हे जे काय लांबची जी आहे त्या तुम्ही ऍडजस्ट करू नका. आता विक्री रद्द केली की नाही, औंढीतरी लावा ना टायमा.
अहो, आता 5ला, अहो, 5ला पोरं आली, आता वाजली किती?
विक्री रद्द ठीक आहे, आम्हाला मान्य, आम्ही म्हणाले विक्री सोडा, पण दोन्हीपैकी एक गाडी टायमावर सोडा ना.
7ला सोडायला.
सकाळी नियोजन असते, सकाळी नियोजन. हा, विषय असा आहे, आता तू सातारा तुमचं गाडी यायची तुझ्या पायात नाही नाही म्हणून.
अहो, सोडायला नका देऊ.
अहो, कशाला पाया पडतो? पाया पडायची गरज नाही.
अहो, तुम्ही हो.
आम्ही काय करतो?
ऐका, पाया का पडायला ते सांगतो का ऐकून तरी दोन मिनिटं.
मला साहेब
त्यांचे ते रोटेशन नसते हो साहेब. गाड्या बंद असतात.
तुम्ही हे बघा, लग्नाला गाड्या देऊ नका, सहलीला देऊ नका.
कॅन्सल करू नका.
पहिलं कॅन्सल करा, पहिलं जनतेची सेवा करा.
हे साहेबांना उद्या जाऊन भेटू. बोला.
उद्या आम्ही सांगतो तुम्हाला, आता सांगतोय.
साहेबांना बोललोय, माझं काय मत, जवळचे रूट कॅन्सल करा, पण जे अडचणीचे रूट आहे ते अजिबात तुम्ही कॅन्सल करू नका.
आता वाजले किती? 5ला शाळा सुटते, 7 वाजून पोरं इथं. तुमची मुलं सोडताय का जंगलात चालत?
तुम्ही पाहिजे माझ्या बरोबर आता गाडीत चला, त्या पोरींची अवस्था बघा.
हो हा, तुम्हीच काहीतरी सांगताय.
हा? देऊळवाडी जिल्ह्यावरनं सासरवाडीत जायला
आता काय गाडी काय सकाळी गाडी पाहिजे. ऐका, विद्यार्थी सकाळी आले कारण संध्याकाळी वेळेत पोहोचायलाच पाहिजे.
नाही का, गेली की गाडी? गाडी गेली खरं, टाईम झाला हो, टाईम झाला.
मान्य नाही असं नाही.
ती गाडी तशी 5:30ला जाते.
ते डेपो मॅनेजरला घोडा लावा लागतो. ते काय खरं नव्हते. उद्या उद्या जाऊ.